नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे सहा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे अठरा रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बस सायखेड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल. शिरपूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. भुसावळ या ठिकाणी लाल कांदा जात आहे, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल.